नमस्कार, हितगुजमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत आपला प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी साजरा करतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो? जाणून घेऊया त्यामागचा इतिहास आणि महत्त्वाच्या गोष्टी. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास आणि महत्त्व. 1950मध्ये देशाचे संविधान स्वीकारल्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारली गेली. या दिवसाची आठवण म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. 1947मध्ये भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले असले तरी 26 जानेवारी 1950ला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करून एक सार्वभौम राज्य बनला. प्रजासत्ताक दिनानिमित्त काही महत्त्वाच्या गोष्टी. एक, संविधान सभेचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी आणि शेवटचे अधिवेशन 26 नोव्हेंबर 1949 रोजी झाले. त्यानंतर वर्षभरानंतर राज्यघटना स्वीकारण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. या दिवशी भारतात संविधान दिनही साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन हा स्वतंत्र भारताच्या भावनेचे स्मरण करतो. 1930मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वसाहतवादी राजवटीतून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात महिला सक्षमीकरणावर भर दिला जातो. विविध राज्यांचे चित्ररथ तयार करून त्यांचे प्रदर्शन केले जाते. प्रजासत्ताक दिन भारतीय नागरिकांना लोकशाही पद्धतीने आपले सरकार निवडण्याच्या अधिकाराचे स्मरण करतो. भारतीय राज्यघटनेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय सुट्टी म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाचा सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी राष्ट्रपती ध्वजारोहण करतात आणि त्यानंतर भव्य लष्करी आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. भारताचे राष्ट्रपती देशातील पात्र नागरिकांना पद्म पुरस्कारांचे वितरण करतात आणि शूर सैनिकांना परमवीर चक्र, अशोक चक्र आणि वीरचक्र प्रदान करतात. दिल्लीतील राजपथवर होणारे प्रजासत्ताक दिन परेड म्हणजे RD parade हे नागरिकांसाठी विशेष आकर्षण असते. प्रजासत्ताक दिनाच्या परेडचे लाईव्ह वेबकास्टही दरवर्षी लाखो लोकांसाठी उपलब्ध करून दिले जाते. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखसमाधाने एकत्र राहत आहोत. म्हणून म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.